श्री स्वामी समर्थ. पूजा क्वीन या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त.
आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. अक्कलकोट रोड स्टेशन आहे, त्याच्या बाहेर पडलो आणि इथे आपल्याला रिक्षा देखील मिळून जातात. तर त्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर आम्ही स्वामींच्या मठामध्ये आलो, म्हणजे मंदिरामध्ये आलो. तर तिथे गर्दी एवढी तरी नव्हती, पण होती, नॉर्मल गर्दी अशी होती. तर आम्ही स्वामी पुण्यतिथीनिमित्त गेलो होतो, पण आम्हाला आम्हाला जसं जमलं नाही, तर त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो होतो. तर आम्ही हे मंदिरामध्ये मी आले होते. तर हे बघा, अशी काही गर्दी होती तिथे स्वामींच्या दर्शनासाठी. हा थोडासा व्हिडिओ काढला होता, कारण तिथे अलाव नाही आहे व्हिडिओ काढण्यासाठी. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर छोटासा व्हिडिओ घेतला, जे की माझ्या भावाला बघायचं होतं स्वामींचं रुद्राक्षाचं फोटो कुठे असतो म्हणून ताई. तर त्यांनी मला विचारलं, मी त्याला सांगितलं हा बघ इथे असतो म्हणून. तर हे बघा, इथे अशी काही गर्दी होती. आरतीची वेळ झालेली होती इथे. तर इथे कारण ते आम्हाला सांगत होते की बाहेर जावा, कारण आता आरती होणार आहे. आणि इथे वटवृक्ष होतं, इथे मी पाया वगैरे पडले आणि धागा बांधला. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असते ती इथे बोलायची आहे, म्हणजे स्वामींना सांगायची आहे आणि तो धागा इथे बांधून घ्यायचा असतो. तर मी देखील हे केलं होतं आणि स्वामींचे मला खूप मोठे अनुभव आहे. तर स्वामी माझ्या आयुष्यामध्ये कसे आले यावरती मी एक व्हिडिओ बनवणारच आहे. हे बघा, इथे मी छोटासा एक व्हिडिओ काढून घेतला होता आणि यानंतर आम्हाला सांगत होते की तुम्ही बाहेर जा, इथे फोटो काढू नका, कारण आता आरती होणार आहे. तर तुम्हाला मी छोटीशी आड आरती दाखवणार आहे.
इथे आरती झाल्यानंतर आम्ही इथे बसलो, स्वामींचं नामस्मरण केलं, स्वामींना मुजरा देखील केला. सर्व ज्या मूर्त्या होत्या इथे स्वामींच्या, सर्व स्वामींच्या मूर्त्यांशी आम्ही दर्शन करून घेतलं आणि मी माझ्या बहिणीला जरा स्वामींविषयी थोडंसं ज्ञान दिलं आणि तिने देखील केलं आणि छोट्या मुलांनी देखील स्वामींना मुजरा केला. आम्ही स्वामींची आरती झाल्यानंतर अन्नक्षेत्रामध्ये आलो होतो प्रसाद घेण्यासाठी. तर इथे स्वामींचं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि प्रसाद देखील घेतलेला आहे. आम्ही इथे अन्नक्षेत्रामध्ये प्रसाद घेतला आणि इथे बसलो होतो जरा वेळ. इथे खूप सारे असे लोक आहेत जे स्वामींची सेवा करतात. हे बघा तुम्ही अशा प्रकारे. तर तुम्ही देखील इथं गेलात ना तू तुम्ही देखील स्वामींची इथे सेवा करू शकतात. म्हणजेच वाढण्याचं काम, प्र जो महाप्रसाद असतो तो देण्याचं का काम किंवा पाणी वाढण्याचं काम किंवा ताट उचलण्याचं काम, अशी तुम्ही स्वामींची तिथे सेवा करू शकतात. तर मी देखील इथे स्वामींची सेवा केली होती. म्हणजे आत्ता तर नाही केली, ह्या वेळेला नाही जमलं, पण मागच्या वेळेला मी गेले होते त्यावेळेला मी इथे स्वामींची सेवा नक्कीच केली होती. आणि माझी अशीच इच्छा आहे की मी ज्या वेळेला जाऊ तिथे मी माझ्याकडून स्वामींची सेवा घडो. तर त्यानंतर आम्ही बाहेर आलो होतो इथे. तर हे बघा इथे आम्ही जरासं फोटोशूट वगैरे केलेत आणि एक छोटे छोटे व्हिडिओ घेतले होते. अन्नक्षेत्रातून बाहेर निघाल्यानंतर आम्ही इथून असं थोडंसं बघितलं थोडा वेळ. त्यानंतर आम्ही गेलो रूमवरती. रूमवरती आम्ही आराम वगैरे केला. यानंतर आम्ही थोडासा आराम केला. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो फिरण्यासाठी. इथे जे व्हाईट व्हाईट तुम्हाला दिसतं आहे आकाशामध्ये ते आहेत बगळे. खूप सुंदर असे दिसतात. मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये एवढं कॅच करता येत नाही आहे, पण तुम्ही समोरून बघितलं ना एवढं सुंदर असं होतं, खूप मस्त असं वाटत होतं. त्यानंतर आम्ही गेलो मंदिराकडे. आई तुळजा भवानीचं मंदिर आहे तिथे आम्ही दर्शन घेण्यासाठी देखील गेलो. तर इथे आत्ताच आरती झालेली होती मंदिरामध्ये. तर आम्ही आलेलो होतो दर्शनासाठी. आरती झाली होती त्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती. तर आम्हाला एवढी काही गर्दी मिळाली नाही. त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि इथे आजूबाजूला बघा खूप मस्त आहे छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी. तर इथे गार्डन होतं साईडला, तिथे तुम्हाला तिकीट घ्यावं लागतं. पाच रुपये तिकीट आहे. आणि आम्ही दर्शन घेण्यासाठी निघालो. तर आम्ही दर्शन घेतलं मंदिरामध्ये. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. मग आम्ही तिकीट वगैरे घेतलं, गार्डनमध्ये गेलो, जरासं फिरलो तिथे. आणि आजूबाजूला देखील खूप छान आहे, खेळण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. तुम्ही नक्कीच जा इथे. तर हे बघा अशा प्रकारे, हे बघा तुम्हाला मी दाखवत आहे. तर असं काही होतं, खूप मस्त असं वाटत होतं. कॅमेरामध्ये शूट झालं नाही ते एवढं, पण खूप छान असं होतं. त्यानंतर मंदिराच्याच बाजूला गार्डन आहे, त्यामध्ये आम्ही गेलो होतो. पाच रुपये तिकीट आहे. तर आम्ही गेलो होतो तिथे आतमध्ये, थोडंसं फिरण्यासारखं आहे. छोटे मुलं जर असतील तर तुम्ही इथे नक्कीच विजिट करा, खूप छान आहे. पाच वर्षांच्या पुढे तिकीट आहे पाच रुपये. तर तुम्ही इथे फिरण्यासाठी खूप छान आहे, फोटोशूटसाठी खूप छान आहे, खूप प्रसन्न असं वाटतं. तर तुम्ही नक्कीच विजिट करा. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.